पिंपरी चिंचवड शहरातील दिघी आणि आळंदी पोलीस ठाण्याच्या हद्दीत मॉर्निंग वॉकसाठी आलेल्या नागरिकांना पहाटेच्या सुमारास दुचाकीवरून आलेल्या चोरट्यांनी धारदार शस्त्राचा धाक दाखवून लुटलं असल्याच्या अनेक घटना समोर येत होत्या. त्यानंतर पिंपरी चिंचवड पोलिसांच्या गुन्हे शाखा पथक तीन, मालमत्ता गुन्हे विरोधी पथक आणि खंडणी विरोधी पथकानं सलग तीन दिवस या परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्याची तपासणी करत अखेर लुटमार करणाऱ्या या सराईत चोरट्यांना बेड्या ठोकल्या. योहान भास्कर कासार व विश्वजित अर्जुन पवार अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं आहेत. त्यांच्या अटकेनं बारा जबरी चोरी आणि एक मोटारसायकल चोरीचा गुन्हा उघडकीस आलाय. अटकेत असलेल्या आरोपीकडून एक कुकरी, एक मोटारसायकल, तीन मोबाईल रिपीट तीन मोबाईल फोन आणि काही रोकड असा पाच लाख रुपयांचा मुद्देमालही जप्त केला आहे.
मागील तीन चार दिवसापूर्वी दिनांक एकवीस फेब्रुवारी व बावीस फेब्रुवारी रोजी पिंपरी चिंचवड तालुक्यातील दिघी व आळंदी पोलीस हद्दीतील प्राईड सिटी परिसरातील डोंगराळ भागामध्ये जी मॉर्निंगला मॉर्निंग वॉकला येतात अशा इसमांना तीन इसमांनी मोटरसायकलवर येऊन जबरीचा चाकूचा धाक दाखवून त्या- त्यांच्या गळ्यातील त्याच्याजवळील मौल्यवान वस्तूंची चोरी केली होती, जबरीची चोरी केली होती. आणि सदरचा प्रकार हा जसा दिघी आळंदी परिसरात घडला होता तसाच पुणे पुणे ग्रामीण पुणे शहरात तिथे त्याच दिवशी घडला होता. त्यामुळे सदर प्रकाराचं गंभीर असल्याने आम्ही दिघी व आळंदी पोलीस ठाण्यामध्ये तात्काळ गुन्हे दाखल केले होते. तसेच गुन्हे पुणे शहर आणि पुणे ग्रामीणमध्ये दाखल झाले होते. सदरच्या प्रकाराचं गांभीर्य ओळखून माननीय पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड माननीय विनय चौबे सरांनी आम्हाला स गुन्हे शाखेला सदरच्या आरोपींचा तात्काळ शोध घेण्याबाबत सूचित केले होते. त्या अनुषंगाने आमच्या वरिष्ठांनी आम्हाला मार्गदर्शन केले होते. तर त्याच आरोपींचा गुन्हे शाखेचे आम्ही मालमत्ता गुन्हे विरोधी पथक, खंडणी विरोधी पथक व गुन्हे शाखेचे अधिकारी अंमलदार हे सतत आम्ही त्यांचा शोध घेत असताना कंटिन्यू तीन दिवस अहोरात्र आम्ही त्याच्यावर मेहनत घेऊन जेवढे रस्त्यावर C C T V footage आहे त्या फुटेजचा फुटेजच्या द्वारे आम्ही ह्या आरोपींना निष्पन्न केला आणि आरोपींचा शोध घेत असतानाच हे आरोपी चऱ्होली परिसरात आम्हाला दिसून आल्याने आमचे हे गुन्हे शाखेचे P S I Badane, P S I Gosavi आमच्या पथकाने हे यांना यांचा पाठलाग करून, मी यांचा पाठलाग अक्षरशः चित्तारक झालेला पाठलाग आहे, ह्या पाठलाग करून त्यांना आम्ही ताब्यात घेतले. त्यावेळी ज्यावेळी ताब्यात घेतले त्या आरोपींकडे चोरीची मोटरसायकल मिळून आली आणि एक हत्यार, धारदार हत्यार मिळून आलं. ह्या आरोपींचं नाव आहे, एका आरोपीचं नाव आहे यो योवान भास्कर कासार, हा रा राहणार सनस सनसवाडी, मूळचा राहणार हा जालना. दोन नंबर आरोपी आहे विश्वजित अर्जुन पवार, हा राहणार संभाजीनगर, मूळचा राहणारा जालना. आणि ह्या आरोपींकडे आपण अधिक चौकशी केली असता हे असे निष्पन्न झाले की ह्या आरोपींनी यापूर्वी संभाजीनगर, जालना तसेच माझा प इकडे पुणे ग्रामीण, पुणे शहर आणि पिंपरीचा ऐकलेलं आहे. अशा ठिकाणी आता पण असे अनेक गुन्हे केले त्यांना, त्या बारा गुन्ह्यांचे यांच्याकडून उघड म्हणजे उकल झालेली आहे. या आरोपींकडे आपण यांच्याकडून आतापर्यंत आपण जवळपास एक अंदाजे पाच लाखाचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. ह्यातला जो आरोपी दोन क्रमांक दोन आहे विश्वनाथ पवार, हा संभाजीनगर परिसरामध्ये किंवा जालना परिसरामध्ये हा वॉन्टेड आरोपी आहे. हे सराईत आरोपी आहेत. यांना यांच्या आपण ताब्यात घेऊन ही जी आंतरराज्यीय ही लुटमार करणारी टोळी होती हीच आपण जेरबंद केलेली आहे.
आणखीन आरोपी निष्पन्न होण्याची काय?
ह्याच्यामध्ये यांचा तिसरा साथीदार आहे, तो आता आपण त्याच्या मागे लागलेलो आहोत. तोही आपल्याला लवकरच आपण त्याला ताब्यात घेणार आहोत.